उसाला प्रतिटन तीन हजार सातशे एकावन्न रुपये अन्यथा धुराडे पेटू देणार नाही, असा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिलाय. शुक्रवारी उदगिरी कारखान्याला निवेदन दिले, त्यावेळी त्यांनी हा इशारा दिला. उसाला प्रतिटन तीन हजार सातशे पन्नास रुपये मिळालाच पाहिजे. ऊस बिल आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं आदी घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. त्यानंतर उदगिरी कारखान्याचे कार्यकारी संचालक चंद्रकांत गव्हाणे यांना निवेदन देण्यात आले. आंदोलकांसमोर बोलताना महेश खराडे म्हणाले, ऊसाचा उत्पादन खर्च वाढलाय. वीज बिल, पाणीपट्टी, मजुरी, कीटकनाशके, डिझेल आदींचे दर वाढले आहेत. त्यातच ऊसाचे उत्पादनही घटलं. त्यात एफ आर पीमध्ये फारशी वाढ होताना दिसत नाही. त्यामुळे यंदा प्रति टन किमान तीन हजार सातशे एकावन्न रुपये दर मिळाला पाहिजे. अनेक कारखान्यात ऊसाच्या वजनातही काटामारी होते, रिकव्हरीमध्येही चोरी केली जाते, ती थांबली पाहिजे. एकंदरीतच ऊस उत्पादक शेतकरी टिकविण्यासाठी ऊसाला योग्य आणि किफायतशीर भाव मिळालाच पाहिजे, अन्यथा या हंगामात कारखान्याची धुराडी पेटू देणार नाही. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक तोडणी मजूरही करतात, तीही थांबली पाहिजे, यासाठी संघर्ष सुरू आहे. यावेळी निशिकांत पोतदार, अनिल पाटील, सुभाष पाटील, राजेंद्र माने, उत्तम चंदनशिवे, चंद्रकांत पाटील, बबन सावंत, सागर पाटील, तानाजी धनवडे, संताजी जगताप, लक्ष्मण सावंत, विजय यादव, प्रदीप लाड, विजय रेंदाळकर, बाळासो खरमाटे, सोपान बनसोडे, महादेव पाटील, गोरख चंदनशिवे, ज्ञानदेव पाटील, अधिक यादव, महादेव दीक्षित, सुरेश पाटील, किशोर पार्लेकर आदींसह मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होता.
प्रतिटन तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये भाव मिळाला पाहिजे या प्रमुख मागणीचं निवेदन आज उदगिरी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक राजाराम गव्हाणे यांना देण्यात आलं आणि या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना वजनातली काटामारी थांबवावी, रिकव्हरी चोरी थांबवावी आणि शेतकऱ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. येत्या दहा तारखेपर्यंत त्यांनी कारखान्यानं दर जाहीर करावा. तो दर जाहीर आमच्या मागणीनुसार केला नाही तर उदगिरी कारखान्याचाही धुराडा आम्ही पेटू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. आणि एकंदरीतच ऊसाचा उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे. खतं, बियाणं, औषधं, कीटकनाशकं, त्याचबरोबर वीज बिल, पाणीपट्टी, डिझेल आणि उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि उत्पादन कमी झालेलं आहे. त्यामुळं योग्य भाव मिळाला पाहिजे तरच ऊस शेती टिकणार आहे, अन्यथा टिकणार नाही. त्यामुळे या हंगामामध्ये निश्चितपणानं जोरदार आंदोलन करून ऊसाला योग्य भाव आम्ही मिळवून देऊ.